राज्यातील बाजार समिती अधिकारी कर्मचाऱ्यांची बारामती कृषी विज्ञान केंद्राला भेट, आधुनिक शेती तंत्रज्ञानाची घेतली माहिती. बारामती. जागतिक बँक अर्थसहाय्यित बाळासाहेब ठाकरे कृषी व्यवसाय व ग्रामीण परिवर्तन स्मार्ट प्रकल्पांतर्गत राज्यातील बाजार समिती अधिकारी व कर्मचाऱ्यांसाठी बारामती येथे कृषी विज्ञान केंद्र व बारामती बाजार समिती तसेच जळोची गुरांच्या उपबाजाराला भेट देण्यात आली. प्रशिक्षणाच्या तिसऱ्या दिवशी अधिकाऱ्यांनी मत्स्यपालन, शेळीपालन, कुक्कुटपालन, उसाची शेती, चाळीस फूट उंचीची टोमॅटो लागवड आणि एकाच झाडावर टोमॅटो वांग्याचे कलम यांसारख्या आधुनिक शेती तंत्रज्ञानाची माहिती घेतली. आधुनिक शेती पद्धतींचे प्रशिक्षण. कृषी विज्ञान केंद्रात मत्स्यपालन तलावात सौर ऊर्जेवर आधारित प्रकाश व्यवस्था पाहून अधिकारी प्रभावित झाले. आधुनिक शेती कशी करावी आणि शेती व्यवसायाला जोडधंदा म्हणून कोणते व्यवसाय करावेत याचे मार्गदर्शन मिळाले. बारामती बाजार समितीला भेट. शेतकऱ्यांसाठी मोठे सेल हॉल, गोदाम, शेतमाल चाळणी यंत्र, रेशीम कोश व्यापार आणि निवास व्यवस्थेची माहिती मिळाली. जळोची उपबाजारात गुरांसाठी अत्याधुनिक पावती प्रणाली आणि मॅग्नेट प्रकल्पांतर्गत द्राक्ष, केळी, डाळिंबासाठी उभारलेली गोदामे व कोल्ड स्टोरेज, सौर ऊर्जा प्रकल्पाची माहिती घेतली. चाळीसगाव बाजार समितीचे सचिव श्री जगदीश लोढे यांची माहिती. चाळीसगाव बाजार समितीचे सचिव श्री जगदीश लोढे यांनी सांगितले की आधुनिक शेती आणि जोडधंद्यांबाबत अधिकाऱ्यांना सविस्तर मार्गदर्शन मिळाले. या भेटीमुळे बाजार समिती अधिकारी व कर्मचाऱ्यांना आधुनिक शेती पद्धती आणि बाजार व्यवस्थापनाची माहिती मिळाली, ज्यामुळे शेतकऱ्यांना अधिक चांगल्या सुविधा देणे शक्य होईल.